रविवारी काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे आपल्या मूळ गावी दरेवरून मुंबईसाठी परतत होते. यावेळी एकनाथ शिंदेंनी मुंबईला परतण्यापूर्वी आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं. 4 वाजता ते मुंबईला निघाले. त्यांचा ताफा हेलिपॅडवर येताना त्यांच्या वाटेवरच एक दिव्यांग तरुण बसलेला होता. या दिव्यांग तरुणाच्या आईने श्री eknath shinde यांच्या गाडीकडे धाव घेतली. हे मायलेक खंडाळा तालुक्यातील कौठा येथील रहिवासी होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून काही सरकारी मदत मिळेल या अपेक्षेने ते गाडी करून मुख्यमंत्र्याच्या दरे गावात भेटायला आलते. आपलं घराणं त्यांनी मुख्यमंत्र्याकडे मांडलं आणि मुख्यमंत्र्यांनीही त्यांची तात्काळ दखल घेतली. नेमकं काय घडलं ते तुम्हीच पहा.
अरे, आपला अधिकारी पुढे गेले. आमच्या येणार काय पाहिजे?
आर्थिक मदत त्याला, आर्थिक मदत करा.
बरं, बरं, करू.
साईड.
ए, मागे सरका.
काय काय करा घे.
पुढे द्यायचं आपल्याला.
हा, देतो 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 देतो.
चव्हाण आहे.
देतो देते साहेब, देतो. चला चला, या साईडला, या साईडला.
शिंदे साहेब.
हा, चला.
शिंदे साहेब.
या.
थांबा, हळू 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 हळू.
खूप शुभेच्छा आणि पुढे पण तुम्हीच मंत्री झाला पाहिजे, आमची मनापासून खूप इच्छा आहे. आणि ह्याचा बड्डे आहे, माझा भाचा आहे. आणि तुमचा पण त्याला बर्थडे द्यायचा आहे.
चला,
जाताना सुद्धा सर्वसामान्य माणसाला भेटत असतात, आपण पाहू शकता.